नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुका काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि आता काही तासातच आचारसंहिता देखील लागण्याची अ, दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र काल केंद्रीय गृह मंत्रालयाकडून देशभरात अ, नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि याच्यावरती आपण तरुणांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहोत.
C A A हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर या गोष्टीचं मी एक विद्यार्थी म्हणून आणि या देशाचा नागरिक म्हणून या गोष्टीचं मी स्वागत करतो. कारण की जर हा नागरिकत्व कायदा आपण समजून घेतला तर तो कायदा असा आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाची फाळणी झाली आणि फाळणी झाल्यानंतर ना पाकिस्तान आणि बांगलादेश हे जे मुस्लिम बहुल भाग होते त्यांचं त्यांनी मुस्लिम राष्ट्र म्हणून त्यांची घोषणा केली आणि त्यानंतर आपला जो भारत देश होता तो सेक्युलर झाला. पण मुस पाकिस्तान आणि बांगलादेश जो म्हणजे पूर्वीचा पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान, तर त्या भागातसुद्धा भरपूर नॉन मुस्लिम लोकं राहत होते. पण तो देश डायरेक्टली मुस्लिम राष्ट्र त्यांनी घोषित केल्यामुळं त्यातील जे बाकीच्या धर्माचे लोकं होते, जे अल्पसंख्याक होते, ज्यामध्ये हिंदू असतील, बुद्ध असतील, बौद्ध असतील, शीख असतील, ईसाई असतील, तर यांच्यावर तिथं वेगवेगळ्या प्रकारे संविधानांच्या म्हणजे त्यांच्या व्यवस्थेद्वारे सुद्धा आणि त्यातील बहुसंख्याक मुस्लिम लोकांद्वारे सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार करण्याच्या गोष्टी घडत आल्या. म्हणजे आपण दररोज बातम्या वाचतो की तेथील लहान लहान बारा तेरा चौदा वर्षाच्या मुलींचे, हिंदू मुलींचे, शीख मुलींचे अपहरण केले जाते, त्यांच्यावर बळजबरी अत्याचार केले जातात, त्यांचं बळजबरी विवाह केले जातात, त्याचबरोबर त्यांचे जीविताचे तिथं सुरक्षितता नाही. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये तेथील अल्पसंख्याक लोकांवर वेगवेगळ्या पद्धतीनं अत्याचार झाले आणि या अत्याचारांमधून त्यांना वाचवण्यासाठी हा कायदा आलेला आहे. म्हणजे जे कोणी त्या मुस्लिम राष्ट्र जे आहेत, पाकिस्तान आणि बांगलादेश शेजारच्या आपल्या, तर तेथून जे अनधिकृतरित्या असतील आपल्या देशामध्ये जे तेथील अल्पसंख्याक लोक आलेले आहेत, तर त्यांना नागरिकत्व देऊन एक सुरक्षितता देण्याचा देण्यासाठी हा कायदा केल करण्यात आलेला आहे. मग या कायद्यावर काही लोकांकडून जे काही आक्षेप घेतले जातात, म्हणजे त्यामध्ये प्रामुख्याने हा आक्षेप घेतला जातो की बाबा हा कायदा हा आपल्या संविधानाचा जो आर्टिकल फिफ्टीन आहे, जो असं म्हणतो की आपले देशाचे संविधान, आपल्या देशाचे सरकार हे देशाच्या नागरिकांमध्ये त्यांची जात, धर्म, भाषा, प्रांत या गोष्टींद्वारे भेदभाव करू शकत नाही. पण असा आक्षेप घेतला जातो की हा कायदा हा धर्माच्या आधारावर भेद करणार आहे, कारण की हा तेथील फक्त अल्पसंख्याकांना म्हणजे हिंदू वगैरे लोकांनाच नागरिकत्व देतो. तर याच्यावर असा प्रतिवाद आहे की तो जो आर्टिकल फिफ्टीन आहे हे आपल्या देशातील नागरिकांसाठी लागू आहे आणि पा त्यामुळे ते पाकिस्तान आणि बांगलादेशमधल्या नागरिकांसाठी लागू नाही आहे. त्यामुळे हा जो आक्षेप आहे तो चुकीचा आहे. त्याचबरोबर दुसरा असा आक्षेप घेतला जातो की बाबा हे डिस्क्रिमिनेटरी आहे. तर आपण याच्याकडे बघितलं तर आपण याला एक पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणून बघू शकतो. पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन हे आपल्या संविधानाने सांगितलेलं आहे. म्हणजे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे जर आपण आरक्षणासाठी जो आपण तत्व वापरतो की बाबा state cannot be treated treat equally with those who are not on equal pedestal, म्हणजे जे इक्वल नाही आहेत, जे लेस प्रिव्हिलेज्ड आहेत त्यांच्यासोबत स गव्हर्नमेंटनं त्यांना थोडं जादा प्रिव्हिलेज दिलं पाहिजे. त्यांना प्रमोट करण्यासाठी त्यांना पॉवरफुल करण्यासाठी, त्यांना एम्पॉवर करण्यासाठी गव्हर्नमेंटनं प्रयत्न केलं पाहिजेत. आणि त्यामुळे आपण इथं अशा पद्धतीनं बघू शकतो की बाबा त्या देशांमधील जे हिंदू वगैरे नागरिक आहेत ते त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, त्यामुळे ते लेस प्रिव्हिलेज्ड आहेत आणि त्यामुळे त्यांना एम्पॉवर करण्यासाठी, त्यांना सुरक्षितता देण्यासाठी गव्हर्नमेंट तशा पद्धतीचं स्पेशली म्हणजे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन, कारण की ज्या आधारावर निगेटिव्ह डिस्क्रिमिनेशन झाले त्याच आधारावर पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन झालं पाहिजे. निगेटिव्ह डिस्क्रिमिनेशन त्यांच्यासोबत त्यांच्या आस्थेच्या आधारावर म्हणजे धर्माच्या आधारावर झाले, त्यामुळे त्यांच्याबरोबर पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन करताना सुद्धा आपण तोच धर्माचाच आधार पकडून त्यांच्याबरोबर पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन करू शकतो.
पाहायला गेलं तर ह्या कायद्याच्या दोन बाजू आहेत. एक एक बाजू म्हणजे काय की आपण नीट पाहायला गेलं तर इमिग्रेशन हा एक इश्यू आहे आणि इमिग्रेशन इश्यू असताना ह्याच्या आधी काय होतं, एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यानुसार अकरा वर्ष जर भारतामध्ये किंवा आपल्या देशामध्ये दुसरा इतर नागरिक राहिला तर आपण त्याला आपण नागरिकत्व देऊन टाकायचो. आता ह्या कायद्यातून सुधारणा काय झाल्या की अकराच्या ऐवजी तुम्ही सहा वर्षानंतर त्या तुम्हाला नागरिकत्व मिळू शकतं. ठीक आहे, आता सहा वर्षानंतर तुम्हाला नागरिकत्व मिळू शकतं. तर आता इ इमिग्रेंट्सला विदाऊट एनी डॉक्युमेंट्स आणि त्यात पण आर्टिकल पंधराचं उल्लंघन करून, जसं की आपण पाहतो की त्यांनी विषय काढला की पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन आहे, पण आपल्या देशात आपल्याला माहिती आहे की आपण धर्म किंवा जात याच्यावर आपण कधी डिस्क्रिमिनेट करत नाही. आपलं पहिल्यापासूनचं संविधानात त्यांनी सांगितलेलं आहे. कुठंतरी ह्याला साईडलाईन साईडलाईन करून आता असं केलं जातं आहे की हिंदू, ख्रिश्चन किंवा बाकीचे इतर मुस्लिम सोडले तर बाकी सगळ्या धर्मांना लगेच तुम्हाला हे मिळणार आहे, नागरिकत्व मिळणार आहे. पण माझं एक मत आहे ह्याच्यावरती जर डॉक्युमेंट्स क्लिअर असतील, ऑलरेडी जर डॉक्युमेंट पहिल्यापासून इमिग्रेंटचे क्लिअर असतील, त्यांना जर नागरिकत्व तुम्ही दिलं गे दिलं तर आपल्याला ते सेफ साईड राहील. आता प्रॅक्टिकल विचार करायला, इमोशनल विचार हा झाला की त्यांना दिलं पाहिजे कारण की ते हिंदू आहेत, आपले आहेत किंवा बाकीचे पण आहेत. पण दुसरा प्रॅक्टिकल विचार करायचं म्हणलं तर आज अमेरिकेसारखे देश आहेत, ते त्यांना इमिग्रंट्सला नाहीत थांबून देत त्यांच्या देशात, तर तिथं काहीतरी त्यांची आयडिओलॉजी असेल. तिथं आयडिओलॉजी अशी की आता सहा लाख लोक जर इमिग्रेंटला ह्याचा फायदा होणार असेल तर त्याचे एम्प्लॉयमेंट धोक्यात येईल. आता तुम्ही म्हणाल की असं पण ते इलिगली येतच होते, पण आता गव्हर्नमेंटच्या गोष्टी असतील किंवा बाकीच्या नोकरी वगैरे असतील त्याला आपल्याला माहिती की नॅशनॅलिटी लागते, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागतं, डोमेसाईल लागतं. मग आता त्या सहा लाख लोक लोकांना नॅशनॅलिटी सर सर्टिफिकेट द्यायचं म्हणजे जे इतर तरुण आहेत, आज एम्प्लॉयमेंटचा इश्यू आहे, सगळ्यात जास्त अनएम्प्लॉयमेंट आहे आणि एक आपली इकॉनॉमी पण स्लो ग्रोथ करते.